C MARATHI, चर्चाही होणारच.
बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ इथं माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या 94व्या वाढदिवसानिमित्त 94 वृक्षांचं वृक्षारोपण आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना डॉक्टर राहुल आवाडे म्हणाले, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या 94व्या वाढदिवसाच्या निमित्तानं वृक्षारोपण समारंभ संपन्न झाला. यामुळं मला खूप आनंद झालाय. शाळेच्या भौतिक सुविधा अंतर्गत इमारत बांधकामासाठी यापूर्वी सहकार्य केलं असून भविष्यात प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांसाठी एक वर्गखोली बांधून दिली जाईल. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक CG Terdale होते. यावेळी पंचायत समितीच्या माजी सदस्या सौ अंजना शिंदे, माजी सरपंच यशवंत वाणी, सामाजिक कार्यकर्ते रणजित पवार, सचिन पवार, अमर खोत, शालेय समितीचे चेअरमन सुनील पाटील, सदस्य अविनाश पाटील, जितेंद्र सांगले, KG Patil, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. पर्यवेक्षक PB Shetty यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सौ AS Herwade यांनी सूत्रसंचालन केलं. जितेंद्र अनुजे यांनी आभार मानले. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.
5 जुलै या संस्थेचे माजी अध्यक्ष, माजी खासदार सहकार महर्षी आवाडे दादांचा 95वा वाढदिवसानिमित्त आज वृक्षारोपण लावायचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या सन्मती विद्या मंदिर तारदाळ याचे अध्यक्ष माननीय सुनीलदादा पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले रणजित पवार, भाऊवाणी, सचिन पवार, सर्वच उपस्थित आमच्या ताई पंचायत समितीच्या सदस्य, संस्थेचे शिंदे मॅडम, संस्थेचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक, उपस्थित असलेले सर्व शिक्षक आणि मंचकासमोर बसलेले एवढ्या मोठ्या संख्येने सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, ज्या व्यक्तीचा आज आपण वाढदिवस साजरा करतोय त्या व्यक्तीच्या कार्याकडे आपण बघितलं तर हे कार्य आपल्या पंचक्रोशीत मर्यादित न राहता त्यांचं कार्य जे आहे ते पूर्ण महाराष्ट्र, कर्नाटकमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने.